बातमी आहे एकनाथ शिंदे यांच्या कार्यपद्धतीच्या संदर्भात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदारांना, मंत्र्यांना, पक्षाच्या कार्यकर्त्यांना कानपिचक्या दिल्या. कमी बोला, जास्त काम कराल तेवढं चांगलं असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी वाद टाळण्याची सूचना केली आहे. शुभम मोवाळे आमच्या सोबत आहेत. शुभम, आवाज येत असेल तर शिंदेंना हे सांगण्याची वेळ का आली ते सांगा.
अर्थातच प्रसाद सर, राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक जी आहे ती शिवसेना पक्षाची बोलवण्यात आली होती आणि अर्थातच अडीच वर्ष आधी एकनाथ शिंदेंनी जो उठाव केला आणि वेगळे झाले होते, नवीन शिवसेना त्यांनी हे केली, त्यामध्ये अनेक काही मंत्री आहेत ते आगाऊ बोलत आहेत, महायुतीवर असेल किंवा अन्य गोष्टींवर असेल. त्यामुळे एकनाथ शिंदेंना ही वेळ आलेली आहे की त्यांना आता त्यांच्याच मंत्र्यांची असेल किंवा प्रवक्ते आणि आमदारांचे कान पिचका करण्याची वेळ आली होती. सोबतच त्यांनी असं सांगितलेलं आहे, कमी बोला आणि जास्त काम करून दाखवा, अशा पद्धतीचा संदेश जो आहे तो त्यांनी दिलेला आहे.
जी
प्रसाद सर.
जी शुभम, कानपिचक्या दिल्या जातात. धन्यवाद आपल्या या प्रतिक्रियेच्यासाठी आणि माहितीसाठी.